मंदिरं म्हणजे हिंदू धर्माची आधारशिला असून ती ईश्वरी चैतन्याचा स्रोत आहेत. भक्तांना मनशांती प्रदान करणारी आणि आध्यात्मिक ऊर्जा पुरवणारी ती केंद्र आहेत. त्यामुळं मंदिरात येताना भाविकांनी सात्विक वेशभूषा करावी, त्यासाठी श्री अंबाबाई मंदिरात वस्त्रसंहिता लागू करावी अशी मागणी मंदिर महासंघानं केली आहे. या मागणीचं निवेदन अंबाबाई मंदिराचे व्यवस्थापक अनिल दिंडे यांना देण्यात आलं. अंबाबाई मंदिरात वस्त्रसंहिता लागू करावी या मागणीचं निवेदन मंदिर महासंघानं व्यवस्थापक अनिल दिंडे यांना दिलं. पाश्चात्य संस्कृतीच्या प्रभावामुळे अनेक हिंदू मंदिरांमध्ये तोकड्या कपड्यात आणि उत्तान वेशभूषेत भाविक जातात. मंदिरातील सात्विकता टिकवायची असेल तर वेशभूषा सात्विक असायला हवी, हा वस्त्रसंहितेचा मुख्य उद्देश आहे. भारतीय संस्कृतीला आणि परंपरेला साजेशी वस्त्र परिधान करावीत अशी मागणी मंदिर महासंघानं केली आहे. मुंबईतील सिद्धिविनायक मंदिर आणि जेजुरीच्या खंडोबा मंदिरात वस्त्रसंहिता लागू झाली आहे. अशावेळी अंबाबाई मंदिरातील पावित्र्य टिकवण्यासाठी भाविकांनी स्वयंशिस्त पाळावी असं मंदिर महासंघाचं म्हणणं आहे. तर मंदिर व्यवस्थापनानं अंबाबाई मंदिरात वस्त्रसंहिता लागू करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र मंदिर महासंघाचे संयोजक प्रमोद सावंत, अभिजित पाटील, निरंजन शिंदे, योगेश केरकर, उदय भोसले, किशोर घाटगे, शरद माळी, राजू यादव, सुनील सामंत, शिवानंद स्वामी, महेंद्र अहिरे उपस्थित होते.